Housefull 5च्या बॉक्स ऑफिस कलेक्शनचा बारावा दिवस खूपच रोचक आहे. ट्वेल्थ जून दोन हजार पच्चीस. Housefull 5नं आपल्या प्रेक्षकांना खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. पहिल्याच दिवशी या सिनेमानं चोवीस पॉईंट तीस पाच कोटी रुपये जमा केले होते. याने एक नवीन विक्रम बनवला आहे. पहिल्या आठवड्यात Housefull 5ने भारतीय बॉक्स ऑफिसवर एकशे तेहतीस पॉईंट पाच कोटी रुपये मिळवले. आठव्या दिवशी सहा पॉईंट छस्सी कोटी, नवव्या दिवशी दहा पॉईंट एकवीस रो कोटी आणि दहाव्या दिवशी बारा पॉईंट एकवीस कोटी रुपयांचे जबरदस्त कलेक्शन केले. या दिवसांच्या ऐतिहासिक यशामुळे चित्रपटाचे चाहत्यांची उत्सुकता वाढली आहे. या सिनेमाच्या बाराव्या दिवशी सॅकनिल्कच्या अहवालानुसार Housefull 5ने रात्री अकरा वाजेपर्यंत चार कोटी रुपये जमा केले. वयासाखल्या बाराव्या दिवसानंतर चित्रपटाचं एकूण कलेक्शन एकशे सत्तर पॉईंट चार नऊ करोड रुपयांचं खूप पोचलंय आणि Housefull 5 आत्ता अगदीच रेड दोनच्या लाईफ टाईम कमाई नजीक पोचला आहे. रेड दोन भारतात एकशे बहात्तर पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये मिळवले होते. मालवाज Housefull 5 त्या रेकॉर्ड आपले नजीकच्या भविष्यात मोडू शकतो. खऱ्याच दोन हजार पच्चीसच्या पाच मोठ्या चित्रपटांमध्ये छावा अजूनही आघाडीवर आहे. विक्की कौशलच्या छावाने सहाशे एकोणसत्तर पॉईंट पन्नास कोटी रुपयांचा कलेक्शन प्राप्त केला आहे. रेड दोन दुसऱ्या स्थानी, Housefull 5 तिसऱ्या स्थानी, सिकंदर एकशे दहा पॉईंट पाच कोटी चौथ्या स्थानी आणि स्पाय फोर्स एकशे एकोणचाळीस पॉईंट वीस कोटी पाचव्या स्थानी आहे. याच्या दिग्दर्शन तरुण मनसुखानी यांनी केलं आहे आणि साजिद नाडियाडवालाच्या बॅनरखाली तो बनवण्यात आला आहे. प्रमुख भूमिकेत Akshay Kumar, जॅकलिन फर्नांडिस, अभिषेक बच्चन, नाना पाटेकर, रितेश देशमुख, सोनम बाजवा आणि नर्गिस फाखरी यांसारखे अभिनेता आणि अभिनेत्री आहेत. हा लेख नामदेव जगताप यांच्याद्वारे अठरा जून दोन हजार पच्चीस रोजी प्रकाशित झाला आहे. आणखी माहिती मिळवण्यासाठी त्यांच्या वेबसाईटला भेट द्या.